गाभण काळात गर्भाशयावर ताण पडून किंवा प्रसूतीच्या तृतीय अवस्थेत गर्भाशय शरीराची नेहमीची जागा सोडून योनीच्या बाहेर येते. अशा स्थितीला मायांग बाहेर येणे असे म्हणतात. हा प्रकार गायी विण्याअगोदर, विताना व विल्यानंतर दिसून येतो. मायांग बाहेर येण्याची कारणे काय असतात? तर गर्भाशयाला आधार देणारे स्नायू अशक्त झाल्यास, संप्रेरकांचा अभाव, कॅल्शियम व फॉस्फरस या क्षारांची कमतरता, गर्भाशयाचा संसर्ग, वार अडकल्यानंतर, वासरू अडकल्या अवस्थेत गायीच्या जोरदार कळांमुळे. मग मायांग बाहेर येण्याची लक्षणे काय असतात? तर योनी मार्गातून तांबूस फुग्यासारखे गर्भाशय बाहेर येते. गायीमधील बाहेर आलेले मायांग बाह्यांग वातावरणातील हवेमुळे किंवा जमिनीशी घर्षण झाल्याने हा भाग सुजले जातो व त्याचा आकार वाजवीपेक्षा मोठा झाल्याचा दिसतो. बाहेर आलेल्या गर्भाशयास जखम होऊन रक्तस्राव सुरू होतो. गायीला कळा देत व अस्वस्थ राहते. गायीला लघवी करताना त्रास होतो. मग यावरती प्रतिबंधात्मक उपाय काय करू शकता? तर गाय विण्यापूर्वी 2 ते 3 महिने समतोल व सकस आहार द्यावा. मायांग बाहेर पडण्याची शक्यता असल्यास गायीच्या पाठीमागील बाजू चढावर तर पुढील पायाची बाजू उतारावर राहील अशा पद्धतीने गायीला बांधावे. वासरू जर अडकले असेल तर ओढून काढताना अनावश्यक जोर लावू नका. अडकलेला वार बाहेर पडण्यासाठी जड वस्तू बांधू नये. यावरती उपाय काय केले पाहिजेत? मायांग बाहेर आल्यानंतर प्राथमिक उपचार म्हणून पशुपालकांनी बाहेर आलेला भाग स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावा. बाहेर आलेल्या भागास बर्फाने शेकवावे व साखरेचे चिकट द्रावण करून त्यावर लावावे. पुढील उपचार पशुवैद्यकाकडून लवकरात लवकर करून घ्यावे. जर तुमच्या गायीमध्ये मायांग बाहेर पडण्याची शक्यता असल्यास किंवा बाहेर आले असेल तर तिला तुम्ही एन्झिरिचचे Hemo Power, HMV power, farm okay, Enzyrich शक्ती द्या, ज्यामुळे मायांग आतील बाजूस जाण्यास व सूज कमी होण्यास मदत होईल. माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता.